आज आपण रांजणी देवाची या ठिकाणी प्रसिद्ध ज्योतिषाचार्य दिनू काका पाठक यांच्या घरी आहेत. विठ्ठल देशमुख साहेब यांच्या घरी गेल्या महिन्यामध्ये आपण केंगन गंगाजल वाहिनी K8 हे मॉडेल बसवलं. त्यांच्याच माध्यमातून आता काकांच्या घरी आज गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती ही गंगाजल वाहिनी आपण त्यांच्या घरी बसवत आहोत. तर विठ्ठल देशमुख साहेबांचे अनुभव त्यांच्या घरात आल्यामुळे त्यांनी काकांच्या घरामध्ये हे बसवण्याचा निर्णय घेतला. तर त्यांना मी विनंती करेल की कँगनविषयी त्यांनी दोन शब्द सांगावेत आणि त्यांना का वाटलं की काकांच्या घरामध्ये हे डिव्हाइस असावं.
आरोग्यासाठी खूप चांगला आहे. त्या हेतूने मी काकांना सजेस्ट केले की बाबा, आपण हे केंगन 8 मशीन आपल्या इथं बसवणं गरजेचं आहे, जेणेकरून फ्युचरच्या दृष्टीने गोळ्या औषध न घेता पाण्यावरती कसं कव्हर करता येईल, अशा हेतूने मी काकांना सांगितले. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे आमची प्राथमिक जबाबदारी आहे. त्या हिशोबाने मी काकांना सजेस्ट केलेलं आहे आणि मला स्वतःलाही खूप छान अनुभव आहे आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी याचा यूज करावा असं माझं सजेशन आहे.
चला.